दादा, आज लोकशाहीचा उत्सव आहे, तुम्ही मतदान केलात, काय आव्हान कराल?
एकतर मी ज्यांनी ज्यांनी मतदान केलं नाही ते सर्वांना मी आवाहन करेल की संध्याकाळी 6 वाजतापर्यंत आपल्या आपल्या मतदारसंघात जाऊन त्यांनी मतदान करावं, कारण जेवढं जास्ती मतदान होईल तेवढं ह्या पुण्यासाठी, महाराष्ट्रासाठी आणि विकासासाठी आणि प्रगतीसाठी ही चांगली गोष्ट आहे. तर मी सगळ्यांना पहिल्यांदा आवाहन करेल की ज्यांनी ज्यांनी मतदान केली नाही आपल्या जवळच्या केंद्रात जाऊन त्यांनी आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान करावं.
सर, लोकसभा निवडणुकीला फ्रंट फुटला येऊन तुम्ही बॅटिंग केली, पण आता विधानसभेच्या वेळेला मात्र तुम्ही दिसत नाही पिक्चरमध्ये.
नाही, असं नाही आहे की लोकसभेला माझे मित्र आणि केंद्र राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी आम्ही ओपनली प्रचार केला आहे आणि ओपनली त्यांच्यासाठी सपोर्ट पण आम्ही जाहीर केली. पण विधानसभासाठी अनेक मतदारसंघ आहेत आणि अनेक मतदारसंघात ज्या पसंतीचा उमेदवार आहे त्याच्यासाठी आम्ही भले फ्रंटफूटला नाही पण बॅकफूटला बसून बरोबर त्यांच्यासाठी आम्ही प्रचार केला आहे.
लोकसभेच्या वेळेस कसब्यामध्ये खूप जास्तीत जास्त लक्ष घातलं होतं, त्यावेळेस तसं
यावेळी पण कसब्यात लक्ष आहेच आणि कसब्यात मला वाटतं कसब्यात मतदान पण चांगलं झालं. आता 2 तासात म्हणजे सकाळ 11पर्यंत 18 ते 19% मतदान झाले, म्हणजे तिकडे पण मतदान चांगलं होणार आहे आणि कसब्यात पण 52%च्या वरती ते 55%च्या इथे मतदान होईल आणि जेव्हा मतदान चांगलं होतो त्याच्या हिशोबाने जो पसंतीचा उमेदवार आहे तो निवडून येतो.
आज लोकशाहीचा उत्सवाचा हक्क बजावताय, काय सांगाल, काय भावना?
छान वाटतंय, छान वाटतंय की हा आणि सगळे मला असं वाटतं इथे सगळे क्राऊड पाहून ना गरीब श्रीमंतासाठी एकच हे अशी इव्हेंट असेल मला वाटतं की मतदानाचा हक्क बजावताना सगळ्यांना सारखं वाटतंय.
खरं तर खूप टक्केवारी कमी होते मतदानाची, काय आवाहन कराल खास करून तरुणांना?
नाही, करायलाच पाहिजे, खरं सगळ्यांनीच करायला पाहिजे. भारतीयत्व जर जगवायचं असेल तर सगळ्यांनी मतदान करायलाच पाहिजे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454, मुंबई 83839503 किंवा 9653187478.